मंडळी, या एका राशीची सासू पटलं तर डोक्यावर घेईल आणि नाही पटलं तर तोंड वेंगाडूनही पाहणार नाही, अशी हट्टी सासू असते. पण तितकीच समजूतदार असते, आपल्या सुनेला समजून घेणारी असते. तर ती कोणती रास आहे की ज्या राशीची सासू अशी आहे? अर्थातच धनु राशीची सासू आणि मीन राशीची सून. मीन राशीची सून धनु राशीच्या सासूला सर्वतोपरी सहाय्य करते. दोघीही कुटुंबवत्सल असतात. मीन राशीच्या सुनेचे मुलाबाळांवर, पतीवर प्रेम असते. सगळ्यांचीच ती मनापासून सेवा करत असते. पण धनु राशीच्या सासूला मीन राशीच्या सुनेच्या दुर्बलपणाचा राग येत असतो. तिला वाटत असतं की आपल्या सुनेनं थोडं जबाबदार आणि कणखर व्हावं, समस्यांशी दोन हात करावेत, पळ काढू नये, यासाठी ती वारंवार सुनेला सूचना देत असते. धनु राशीची सासू म्हणजे पटलं तर डोक्यावर घेईल आणि नाही पटलं तर तोंड वेंगाडूनही पाहणार नाही अशा प्रकारातली असते. म्हणून कर्क, तूळ, मिथुन, कन्या, धनु, मकर, कुंभ या राशीच्या स्त्रियांशी ती सहजगत्या जुळवून घेऊ शकते. मुलांचे तिला मनापासून प्रेम असते, म्हणून नातवंडांशी, लहान मुलांशी ती छान रमते. आणि मुळात आपल्या सुनेनं बाकीच्यांशी म्हणजे संकटांशी दोन हात करावेत किंवा कुणी वाईट वागत असेल, चुकीचं वागत असेल तर त्यांच्याशी तिनं भांडण केलंच पाहिजे किंवा त्यांच्याशी तिनं दोन हात केलेच पाहिजेत, ह्या ठामपणे भूमिका मांडणारी ही सासू असते. सो तुम्ही या कॅटेगरीतल्या सासू असाल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुमची सासू ह्या कॅटेगरीतली असेल तर तिला हा व्हिडिओ नक्की पाठवा.